आकाश अशोक दादा नमस्कार. नमस्कार अशोक दादा. हॅलो हॅलो ताई, हॅलो दादा नमस्कार. कहाणी बोला ना आकाश अशोक दादा, जेवण झालं का? हाय दीदी, हाय. हो जेवली ना मी. Like done, thank you. Hi दादा नमस्कार. ठीक आहे दादा नमस्कार. हाय दादा नमस्कार दादा. Hello madam, hi hi. Hello दीदी, हॅलो आकाश दादा, अशोक दादा. ए बाबा, तिकडं जानू तुझ्या तिकडं घरी ठेव रे. <laughs> हाय नमस्कार. कैसे हो? मस्त.
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. विकास, विकास दादा हाय, नमस्कार विकास दादा. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. रत्नागिरीवरून आहे. आप कहाँ से हो? खाना पीना हो गया क्या आपका? अच्छे अच्छे कमेंट करो भैया भाभी, कोई रहेगा तो अच्छे अच्छे कमेंट करो. हाय महेश दादा, नमस्कार. हॅलो. अरे दादानो, लाईव्हला लाईक करा पटापट. लाईव्ह को लाईक डन करो पटपट और हिंदी में कमेंट डालो. राधे राधे, राधे राधे गोविंद दादा, राधे राधे. हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. अरे महाराष्ट्रातल्या लेडीजला सपोर्ट करा रे सगळ्यांनी, बरं का. लाईव्हला लाईक डन करा दादानो आणि कमला चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. मैं रत्नागिरी से हूँ. हॅलो, नमस्कार, नमस्कार. सपोर्ट करो दीदी, बोल ना. वाईट कमेंट करणाऱ्याला मी सरळ इग्नोर करत असते बरं का. वाईट कमेंट करणाऱ्याला मी सरळ इग्नोर करते. त्यांच्याकडे अजिबात लक्ष नसतं माझं. तर अच्छी अच्छी कमेंट करो, चांगली कमेंट करा सगळ्यांनी. लाइव पे लाइक डन करो. चैनल पे जाके वीडियो देखो, वीडियो पसंद आए तो लाइक सब करो. अयो तुळशीदास दादा, काय चाललंय? मयुरीजी, पिल्लू, संभव काय करतायत? पिल्लू झोपली, संभव गेला शाळेला. रत्नागिरीमध्ये कोणतं गाव आहे? किती वेळा विचारणार सांगा बरं. किती वेळा तोच प्रश्न विचारणार तुम्ही? दररोज लाईव्ह येता, सकाळ, संध्याकाळ, दुपार, कधी पण लाईव्ह चालू असते, कधी पण लाईव्हला येता तुम्ही. तर मी सगळ्यांना ओळखत असते बरं का दादानो, बरं का. सगळ्यांचं बारीक लक्ष असतं माझं. तुम्ही असं समजू नका लाईव्हवरती आहे जसं ही कुणालाच ओळखत नाही. तुळशी दादा, जेवण झालं का तुमचं?
तुळशीदास दादा, जेवण झालं का? दादू, दादू, जेवण झालं का? राधे राधे. जेवण झालं का? आज 6 तास लग्नाचे आमंत्रण होते म्हणून लाईव्ह आलो नाही. हो का दादा? ठीक आहे विलास दादा, नो प्रॉब्लेम. असं काही नाही. हो, जेवण झालं आहे. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? नक्कीच सांगा कमेंट करून. लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. ताई हाय, जेवण झालं का? हो किरण दादा, माझं जेवण झालं. किरण दादा, तुमचं जेवण झालं का? मला दाजींची बोलायचं. दाजी घरी असतात का? दाजींना येणार पण नाही तो लाईव्हला. उगाच आग्रह कुणी करू नका. करून बोला प्लीज, बोल बोल प्लीज. आता चहा झाला बघा. हो का? कैसे वाचो. हाय मयुरी, कहाँ से? मैं रत्नागिरी. माझं जेवण झालं. हो का दादा? सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. जिसको हिंदी आ रही है उसको हिंदी में कमेंट करो, टायपिंग करो. जिसको मराठी आ रही है जिसे मराठी टायपिंग. 6 नंबर लाईक केलं ताई. धन्यवाद, धन्यवाद तुषार दादा. काय म्हणताय मग पाऊस पाणी? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईक, धन्यवाद. हाय ताई, हाय अभि दादा, अभि दादा हाय, नमस्कार. अभि दादा, झालं का तुमचं चहा पाणी? Like done, thank you अभि दादा. नमस्कार, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much लाईव्हला लाईक केल्याबद्दल. हाय दादा, नमस्कार, हॅलो. वाईट कमेंटवाल्यांना सरळ मी इग्नोर, इग्नोर. त्यांना त्यांच्याकडे लक्ष पण देत नसते मी. असताना कमेंट करा, निघा, काही गरज नाही. आणि मला काहीच फरक पडत नाही वाईट कमेंटवाल्यांनी कमेंट करून. पिलू उठली का? काल दुपारी खूप छान पाऊस पडला आहे आमच्याकडे. आहे का नाही पाऊस काय माहिती. कसे हो? मस्त रोहित दादा, तुम्ही कशा आहात? नाही, जॉब आहे. हो का? बरं बरं बरं. अभि दादा जॉबवरती आहे ताई. ओके ओके, हो वाचलं वाचलं वरची कमेंट. जॉबवरती आहे हो. तू मला खूप जांभळे येत आहेत. हा ना, चहा नाही, चहा घेत नाही तुळशी दादा. आता मी चहा घेते.
6 वाजता संभव आल्यानंतर. कशा आहात? मस्त. नाही अजून. हो का? हाय. चहा प्यायला? नाही चहा अजून. संजय दादा, तुमचं झालं का चहा? कैसे हो? अच्छी हूँ रोहित दादा. आप कैसे हो रोहित भैया? हाय, नमस्कार. दीपेश दादा, नमस्कार. संदीप दादा, हाय, नमस्कार. संदीप दादा, झालं का चहा वगैरे तुमचं संध्याकाळचं? Like done. Thank you like केल्याबद्दल. Thank you so much. तर चॅनलला व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आता कोकणात भरपूर फणस आले असतील. फणस आता खराब, आता फणस चांगले नसतात, आता फणस खराब असतात. जेवण झालं का हो? हो, आता पाऊस पडायला लागला, त्यामुळे फणस पण, आंबे फणस खूप खराब असतात. मैं भी ठीक हूँ. हो का? हाँ रोहित भैया, ठीक है. तो चैनल पे जाके वीडियो देखो, वीडियो अच्छा लगे तो सब करो, कमेंट करो, अच्छी अच्छी कमेंट करो, सब करो, लाइव पे लाइक करो, सपोर्ट करो, एक दूसरे को सपोर्ट करो. सब लोग आगे जाना चाहिए, कोई पीछे नहीं रहना चाहिए. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आता कोकणात कधी जाणार आहे? मी कोकणातच आहे उमेश दादा, कोकण सोडून कुठं जाऊ? हाय विनोद दादा, नमस्कार. जाणार आहे पुढच्या वर्षी पुण्याला. चॅनलचं बघूया आता, चॅनलचं कसं होतं आहे. चॅनलचं होईलच, आपण एवढं केलं आहे मेहनत म्हटलं होणारच. पण जाणार आहे पुढच्या वर्षी. ह्या वर्षी एक वर्ष कसं ते काढणार आहे इथं. लय कंटाळा आला आहे मला. दादू दादा नमस्कार. बाबू दादा नमस्कार. नमस्कार दादा. अविनाश दादा नमस्कार. झालं का चहा वगैरे? कसे आहात तुम्ही? मस्त दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. मोबाईल नंबर रोहित भैया, मोबाईल नंबर मैं किसी को नहीं देती. किसी ने भी मोबाईल नंबर मत मांगो, चाहे मराठी हो चाहे कोई भी हो. आमचं नाव गाव काय ताई? माझं नाव मयुरी, गाव आहे रत्नागिरी. नमस्कार नमस्कार. पुण्याला आल्यावर करा. हो विलास दादा, बोला ना. विशाल दादा, मुंबईला कधी येणार मग? हो उमेश दादा. राज दादा, काय झालंय डोळे एवढे मोठे करून? आज लाईक डन नाही केलं, आज नुसतं डोळे वटरून का बघताय? काय झालं तुम्हाला? कोकणामध्ये कुठं गाव? कोकणामध्ये दादा. लाईक केला आहे, धन्यवाद. राज दादा, आलात का फेरफटका मारून? जेवण झालं का? हां, जेवण मगाशीच केलं होतं तुम्ही. तर राजदादा, कुठे कुठे फिरत होता तुम्ही? पावसा पाण्यात फिरू नका जास्त, जास्त शायनिंग मारू नका. जास्त शायनिंग मारणं बरं नाही राजदादा.
<laughs> बरं का? धोक्याचं आहे ते जास्त शायनिंग राजदादा, बरं का? कळलं का? पहिला तो चष्मा काढून टाका, लय शायनिंग मारायला लागला चष्म्याने, गॉगल लावून, ब्लॅक कलर गॉगल. तर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा सगळ्यांनी. राजदादा कमेंट का रोखून ठेवलेत माझे, थांबवून ठेवलेत? 3:45 वाजले. कमेंट दिसत नाहीत कुणाच्याच, कमेंट कुणाच्याच दिसत नाही. मी आणि माझी कुटुंब. कमेंट दिसत नाही बरं का मला. काय मोबाईलला झालंय काय माहिती. जीवन का सुख अब सच्चा लगता है, क्या दिल लगता है. जीवन का कमेंट दिसत नाही, कमेंट दिसत नाही मला. फक्त राजदादांची दिसते, दुसरे कोणाचीच कमेंट दिसत नाही. हां, कमेंट बॉक्सला पुश करते, पुश तरी होत नाही.